अडचण आली, या संकटाचा सामना करण्यासाठी हा माणूस, जिथं विषय गंभीर तिथं धनंजय भिसे खंबीर.
काय तर कोंबड्याच्या वशिराला 30 वर्ष झाले.
असं व्यक्तिमत्व आमच्या गादवडमध्ये जन्माला आलं. गेली 42 वर्ष, गेली 42 वर्ष, 42 वर्ष, म्हणजे किती वाढदिवसा 41 पूर्ण झाली,
तारीख डिक्लेअर करायची नाही.
41 वर्ष पूर्ण झाली. गेली 41 वर्ष जशीच्या तशी आहे कीर्ती. 41 वर्ष झालं, जशीच्या तशी आहे कीर्ती. धनंजय भिसेकडे बघून आम्हाला येते स्फूर्ती. 41 वर्ष झालं, जशीच्या तशी आहे कीर्ती. धनंजय भिसेकडे बघून आम्हाला जगण्याला येते स्फूर्ती. आणि धनंजय भिसे यांचा जन्म गादवडच्या मातीमध्ये झाला. धन्य झाली गादवडची धरती, धन्य झाली गादवडची धरती.
हे बरं आहे.
त्यामुळं
म्हणजे आता लय फुटायचं टाइम
या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना एवढंच बोलतो, हिऱ्यामधला हिरा कोहिनूर आहेत आपण, हिऱ्यामधला हिरा कोहिनूर आहेत आपण.
लय झाले हवा.
आमच्या प्रत्येक सुखाचं कारण आहेत आपण. पूर्ण हो तुमच्या इच्छा आणि आकांक्षा, पूर्ण हो तुमच्या इच्छा आणि आकांक्षा. आणि याच निमित्ताने तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
शेवटी बोलण्यासारखं आमच्या धनंजय भिसेबद्दल बरंच काही आहे, रात्र कमी पडेल, परंतु वेळेच्या आणि काळाच्या बंधनामध्ये प्रत्येक जण जखडलेला असतो. बरोबर आहे
ही शासनानं ऐकलं तर ड्रायव्हिंग करते.
वकील साहेब? वकील साहेब, नाही नाही, वकील साहेब, मी घरी विचार केलता 100%. नाही नाही वकील साहेब, मी तुमच्या घरी विचार केलता, माझ्या डोक्यात तुम्ही घरी आलता माझ्या, आणि वकील साहेब 100% असताना माझ्या डोक्यात एक शेर ह्या ठिकाणी झालाच पाहिजे.
वा वा वा.
तेरे दिल में मुझे कुछ ऐसी उम्र कैद मिले, तेरे दिल में मुझे कुछ ऐसी उम्र कैद मिले, थक जाए सारे वकील तो जमानत ना मिले. हायकोर्टात राहा, सुप्रीम कोर्टात राहा, जमानत नाही मिळाली पाहिजे. शेवटी बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारे देखील भरपूर आहेत, परंतु वेळेच्या आणि काळाच्या बंधनामध्ये प्रत्येक जण जखडलेला असतो. सोन्याची खाण तर अख्ख्या जगात सापडेल, सोन्याची खाण तर अख्ख्या जगात सापडेल, परंतु धनंजय भिसेसारखा हिरा फक्त गादवडच्या मातीत सापडेल. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.